नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. 45पेक्षा अधिक जागा जिंकू म्हणणाऱ्या भाजपाला महाराष्ट्राने चांगलाच इंगा दाखवला, चांगली जागा दाखवली आणि ज्या पक्षांना संपवण्याचा प्रयत्न केला त्या पक्षांनी मात्र मोठी झेप घेतली. गद्दारी, 50 खोके, फोडाफोडी वगैरे वगैरे असे जे काही मुद्दे, अनेक मुद्दे या निवडणुकीत समोर होते, हे मुद्दे लोकांच्या मनात अजूनही घर करून आहेत आणि लोकांना हे जे काही राजकारण झालं हे अजिबात आवडलेलं नाही, हे त्यांनी आपल्या मतदानातून दाखवून दिलं आहे. लोकसभा झाली, आता विधानसभा निवडणुकीच्या हालचाली सुरू. पक्ष पातळीवर तर या सगळ्या घडामोडी आता त्यांच्या अंतर्गत सुरूही झालेल्या आहेत. आता विधानसभा निवडणुकीत महायुतीचे काय होणार, महाविकास आघाडी सत्तेवर येणार की काय, याचीही चर्चा आता सुरू झाली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यावर अनेक एक्झिट पोलने अगदी न पटणारे आकडे दिले होते, पण ते सपशेल खोटे ठरले. पण योगेंद्र यादव यांनी दिलेले आकडे मात्र या बाहू गर्दीत देखील बरोबर निघाले आहेत. मित्रांनो, आता याच योगेंद्र यादव यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेसाठीही मोठा अंदाज व्यक्त केला आहे. उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व असले आणि एकोपा कायम राहिला तर राज्यात महाविकास आघाडी सरकार स्थापन करू शकेल असा दावा त्यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात तब्बल 30 जागा मिळवत महाविकास आघाडीने महायुतीचे मोठे नुकसान केले आहे. लोकसभेत मिळालेल्या विजयाने महायुतीचे विधानसभा निवडणुकीत आता टेन्शन वाढणार आहे, टेन्शन. कारण 48 लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 288 मतदारसंघापैकी 164 मतदारसंघात महाविकास आघाडीला लीड मिळालेले आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सत्तेची दावेदार असणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गट यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला रोखण्याचे काम केले. भाजपला अवघ्या 9 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे अवघ्या 6 महिन्यावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्याचे दडपण आता महायुतीवर असेल तर महाविकास आघाडी सत्तेची प्रबळ दावेदार असणार आहे. 164 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला लीड आहे. 12 विधानसभा मतदारसंघात अगदी थोड्या फरकानं महाविकास आघाडीला लीड गमवावं लागलं आहे. कोकणातील 39 पैकी 27 मतदारसंघात महायुतीला तर 12 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला लीड मिळालेला आहे. विदर्भातील 62 मतदारसंघापैकी 43 मतदारसंघात महाविकास आघाडी पुढं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीला 228 मतदारसंघात आघाडी मिळाली होती. मात्र विधानसभेला शरद पवारांच्या प्रचारसभांनी वातावरण बदलून टाकलं. भाजपच्या जागा कमी झाल्याशिवाय शिवसेनेसोबत घेत महाविकास आघाडी देखील सत्तेत आली. त्याप्रमाणे विधानसभेला चित्र बदलण्यासाठी महायुतीचे प्रयत्न राहतील.
लोकसभेत जरांगे फॅक्टर महाविकास आघाडीच्या कामाला आला, विधानसभेतही तेच घडण्याची शक्यता आहे. शिवाय भाजपाने दोन पक्ष फोडल्याचा राग जो लोकांच्या मनात आहे ना, तो विधानसभेतही व्यक्त होऊ शकतो. एकूणच काय, महाविकास आघाडीचे अच्छे दिन येणार असं चित्र आज तरी दिसत आहे. तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा अंदाज सांगा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा. कृपया बेल आयकॉन जरूर दाबा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.